दुपार मित्रांनो, माझे नाव जान्हवी दीपक देशमुख. मी इयत्ता सातवी येथील विद्यार्थिनी. आज आम्ही तुम्हाला आपला मराठी विषयातील पाचवा धडा भांड्यांची दुनियात याच्याविषयी उपक्रम साजरा करीत आहोत. माणसाला भांड्यांची गरज याच्यामुळे पडली, कारण त्याने जे अन्न खायला सुरू केली किंवा अन्न जे साठवले ते त्याला जपून ठेवण्यासाठी एखाद्या भांड्याची आवश्यक पडली. त्यामुळे त्याने भांडे वापरण्यास सुरुवात केली. अशाच पुढील भांड्यांची माहिती आपल्याला अक्षरा आव्हाड सांगणार आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अक्षरा अंबादास आव्हाड. मी इयत्ता सातवी एची विद्यार्थिनी आहे. आज मी तुम्हाला भांड्यातील एक भांडे म्हणजे किटली याविषयी माहिती सांगणार आहे. किटली ही धातूपासून किंवा चिनी माती, सिरॅमिक्स यापासून बनवली जाते. किटलीवर पांढरा, तांबडा, काळा रंग शोभतो. किटली दुकानात व घरी दुकानात जास्तीत जास्त वापरली जाते. किटली ही ग्राहकांची तलफही वाफलता चहा देऊन भागवते. धन्यवाद.
धन्यवाद अक्षरा. पुढील भांड उखळ याविषयी आपल्याला ऋतुजा माहिती सांगणार आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव ऋतुजा गजानन पाटील. मी सातवी अ कक्षामध्ये शिकते. मी आज तुम्हाला उखळ या भांड्याविषयी माहिती सांगणार आहे. उखळ ही विविध प्रकारचे धान्य व शेतीमालावर प्रक्रिया करण्यासाठी बनवलेली वस्तू आहे. ही कठीण दगडापासून बनवली जाते व दगडाला खोलगट आकार दिला जातो आणि मुसळ धान्य कुटण्यासाठी लाकडी मुसळ किंवा अखंड खोडाचा वापर केला जातो. धन्यवाद.
धन्यवाद ऋतुजा. पुढील भांड उखळ याविषयी आपल्याला अक्षरा पवार माहिती सांगणार आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अक्षरा अशोक पवार. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला उकळाविषयी माहिती सांगणार आहे. उकळ हे दगडापासून बनवले जाते. उकळाचा गहू सडण्यासाठी उपयोग केला जातो. उखळ किंवा काही प्रमाणात खलबत्ता याची जागा आता मिक्सरने घेतली आहे. उकळात कुटलेल्या चटणीची चव आणि मिक्सरमधल्या चटणीची चव यात फरक असतो. उखळाचे दोन प्रकार पडतात. काही उकळ जमिनीत असतात किंवा काही उकळ जमिनीवर असतात. जमिनीत असलेल्या उकळात तांदूळ सडण्यासाठी उपयोग केला जातो. जमिनीवर असलेल्या उकळात चटणी, शेंगदाणे इत्यादी कुटले जातात. उखळ महाराष्ट्रीय संस्कृतीत पूर्वीच्या काळात घरात महाराष्ट्रीय संस्कृतीत उखळाला लक्ष्मी मानले जात. तसेच काही प्रमाणात घर बांधताना घराच्या कोपऱ्यात जाते किंवा उखळ याची मागणी आली होती. धन्यवाद.
धन्यवाद अक्षरा. पुढील भांड लोणच्याची बरणी याविषयी आपल्याला मनस्वी बोरसे माहिती सांगणार आहे.
शुभ दुपार मित्रांनो, माझे नाव मनस्वी संभाजी बोरसे. मी आज तुम्हाला लोणच्याची बरणी याविषयी माहिती देणार आहे. ग्रामीण भागात या भांड्याला खार असे म्हणतात. कैरीचे लोणचे, मुरंबा, लिंबूचे लोणचे या पदार्थांना वर्षानुवर्ष या भांड्यात साठवले जाते. हे भांडं चिनी मातीपासून बनवले जाते. धन्यवाद.
धन्यवाद मनस्वी. पुढील भांड माठ याविषयी आपल्याला वेदिका दामधर माहिती सांगणार आहे.
शुभ दुपार मित्रांनो, माझे नाव वेदिका. आज मी तुम्हाला माठाविषयी माहिती सांगणार आहे. माठाला काही लोक रांजण असेही म्हणतात. नवनवीन इलेक्ट्रॉनिक उपकरणामुळे आता नवीन म्हणजे जुन्या जे होते भांडे त्याचा आता उपयोग कमी झालेला आहे. त्यांना अँटिक पीसचे महत्त्व आलेले आहे. परंतु काही घरांमध्ये अजूनही माठाचा उपयोग केला जातो थंडगार पाणी पिण्यासाठी. आणि हे माठात ठेवलेले पाणी याने आपल्याला सर्दी वगैरे काही होत नाही. हे आपल्या आरोग्यात चांगले असते. धन्यवाद.
धन्यवाद वेदिका. पुढील भांड दगडी खलबत्ता याविषयी आपल्याला आदिती रोडगे माहिती सांगणार आहे.
शुभ दुपार मित्रांनो, माझे नाव अदिती रोडगे. आज मी तुम्हाला दगडी खलबत्त्याविषयी माहिती सांगणार आहे. पूर्वीच्या काळी मिक्सर ग्राइंडर असे अत्याधुनिक विजेवर चालणारे यंत्र नव्हते, म्हणून आपली आजी किंवा पणजी मिरच्या, धने, हळद व धान्यांचा कूट यासाठी हा दगडी खलबत्त्याचा वापर करायची. पूर्वी पिठाच्या किंवा मसाल्याच्या गिरण्या नव्हत्या, म्हणून दगडी खलबत्त्याला विशेष महत्त्व होते. धन्यवाद.
धन्यवाद आदिती. पुढील भांड चहाची किटली व कपबशी याविषयी आपल्याला परिणिती पवार माहिती सांगणार आहे.
शुभ दुपार मित्रांनो, माझे नाव परिणिती निलेश्वर. आज मी तुम्हाला किटली व कप, चहाची किटली व कपबशी याच्याविषयी माहिती सांगणार आहे. चहाची किटली ही सिरॅमिक्स, चिनी माती या इत्यादी धातूंपासून बनते व हिचे नक्षीकाम अत्यंत कठीण असते. ही जुन्या काळात घरात पण होती, परंतु आताच्या काळात ही फक्त दुकानांवरच पाहता येते. ही गरम गरम चहाने ग्राहकांची तलप मिटवते. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद परिणिती. पुढील भांड तांब याविषयी आपल्याला श्रेया भलगे माहिती सांगणार आहे.
नमस्कार, माझे नाव श्रेया संजय भलगे आहे. मी तांबे याविषयी माहिती सांगणार आहे. तांबे ही पितळाची भांडी ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तांब्याचे पाणी हे पिण्याने आरोग्यही चांगले राहतात व तांब्या हे देवाची पूजन करण्यासाठीही वापरले जातात. तांब्यातील पाणी पिल्याने आजार होत नाही, तर नवीन निघालेले तांबे हे स्टीलचे सुद्धा असतात. धन्यवाद.
धन्यवाद श्रेया. आमचा मराठीचा उपक्रम संपला. धन्यवाद मित्रांनो.